श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रम भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक सव्वीस मार्च. आजचे बोधवचन. प्रपंचात सुखी होणे म्हणजे भगवंताचे होणे होय. श्रीराम. निश्चल अद्वैत निराकार ब्रह्मातून द्वैताची निर्मिती झाली. चंचल चैतन्य आणि स्थूल प्रकृती हे ते द्वैत होय. त्या सूक्ष्म आणि निराकार चैतन्यानेच हा देहाकार स्वतःभोवती निर्माण केला. तो निराकार त्या स्वनिर्मित आकाराच्या प्रेमात पडला आणि देहच मी या भावनेने बंदिवान झाला. स्वतःच्या विश्वव्यापी चैतन्याचं ज्ञान या देहभावाच्या अज्ञानाने झाकलं गेलं. स्वतः सुख, समाधान, आनंद आणि शांतिरूप असं अविनाश भगवंताचं रूप असताना तो देहसंगतीने जन्ममृत्यूचा अनेक जन्मांचा दुःखी कष्टी प्रवासी झाला. प्रत्येक मानवी जीवाला प्रपंचात सुखी व्हायचं असेल तर मी पण विसरून भगवंताचं व्हायला हवं. सीतामाईचा श्रीरामाशी विवाह झाला. त्या क्षणापासून सीतामाई राममय झाली. रामाची इच्छा ती तिची इच्छा झाली. रामच करता, धरता आणि हरता झाला. कोणत्याही प्रसंगी रामाची अवज्ञा केली नाही की असे का म्हणून प्रतिप्रश्न केला नाही. रामाबरोबर वनात गेली. त्याच्या आदेशावरून अग्निदिव्य केलं. त्याच्यासह सिंहासनावर महाराणीपद ऐश्वर्याने भोगलं. शेवटी त्याच्या इच्छेने गरोदर असताना पुन्हा एकटीच वनात गेली. एका रामाशिवाय सीतेच्या संपूर्ण जीवनात मीपणा शिल्लकच नव्हता. पती पत्नी हे नाते न बघता भक्त भगवंताचं एक आदर्श नाते सीतामाईनं वास्तवात कसे आणावे हे सिद्ध केले. भगवंताचे होणे म्हणजे मीपणाची आहुती देणे होय. प्रपंचात सुखी होणे ही त्या आहुतीची फलश्रुती होय.
भगवंताचं होण्यात मीपणाचा अज्ञान हा मोठाच अडथळा आहे. तो गेल्याशिवाय आत्मज्ञानाचं सुख नाही. फणस मोठे मजेशीर फळ आहे. मानवी देहाचं ते प्रतीक आहे. प्रारब्धाचं गाठोडं म्हणजे फणस. वरचं कवच मीपणाचं प्रतीक आहे. आतला गाभा मात्र रसाळ आणि मधुर आहे. मीपणाच्या कवचाला वासना, विकार, स्वार्थ, द्वेष, मत्सर, मोहमाया इत्यादी टोकदार काट्यांचं संरक्षण असतं. हे काटेरी भक्कम कवच दूर केल्याशिवाय आतील गऱ्यांचा आस्वाद जीवाला घेता येणार नाही. अज्ञानाचा छेद घेतल्याशिवाय ज्ञानप्राप्ती नाही. फुला फुलात मकरंद आहे. त्याचा आस्वाद घेण्याचं ज्ञान फुलपाखराला आहे, कावळ्याला नाही. तेल वात निरांजन आहे. दिवा लावण्याचं ज्ञान बाळाला नाही, त्याचा काळोख जाणार कसा? स्वयंपाक करण्याचं सगळं साहित्य घरी आहे. पाककला नसेल तर भूक भागणार कशी? व्यवहारात काय किंवा परमार्थात काय, ज्ञानाला पर्याय नाही. फणसाचं काटेरी कवच कापण्याचं ज्ञान नसेल तर आतील रसाळ सेवन तर अशक्यच. पण शेवटी तो फणस कुजेल, सडेल, त्याची माती होईल, मा मानवी देहाप्रमाणे. आत्मज्ञानाची तळमळ प्रत्येक जीवाला स्वाभाविकपणेच असते. सदाचार, संतसंगत आणि namsmaran आने जीवाने ती तळमळ जागृत ठेवावी. बुद्धीला सारथी करून मनाच्या लगामाने इंद्रिय अश्वांना आवरावे. विवेक आणि वैराग्य या दोन चाकावर जीवनरथ भगवंताच्या दिशेने न्यावा. देह हे साधन आहे, भगवंत हे साध्य आहे, याचा विसर जीवाने पडू देऊ नये. नामाने अनुसंधान राखावे. देह साधन हे विधायक आहे की विघातक हे वापरणाऱ्या जीवावर अवलंबून आहे. अकस्मात कल्पतरूची छाया लाभलेल्या वाटसरूची तहान भूक भागते. विश्रांतीला सुसज्ज असा एक पलंगही मिळतो.
आणि वाटसरूच्या कुशंकेमुळे मृत्यूही ओढवतो. माणसाचं मन तर्क कुतर्क आणि संकल्प विकल्प यांचं भांडार आहे. जीवाचा उद्धार किंवा अधोगती या संकल्प विकल्पावर अवलंबून आहे. पुराणात कल्पतरूप्रमाणे एक चिंतामणी पण आहे. तो जवळ असला तर संकल्प विकल्प किंवा जाणीव नेणीव यातून निर्माण होणाऱ्या संकटांचा नाश होतो आणि यशप्राप्ती होते. म्हणून नामस्मरणाचा चिंतामणी कंठात धारण केला तर मीपणाचा नाश होऊन भगवंताचं व्हायला कितीसा वेळ लागणार? असं भगवद्रूप झालेला साधकच संसारात सुखी असतो. म्हणून प्रपंचात सुखी होणे म्हणजे भगवंताचे होणे होय. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.